मिरज शहर हातगाडी संघटनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. मिरजेत हातगाडी फेरीवाले संघटनेच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी हातगाडी फेरीवाले संघटनेचे अध्यक्ष जुबेरभाई शेख, आर पी I युवा जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे, जब्बार मनेर, जुबेर पटेल, सचिन भाऊ, सलीमभाई अत्तार, बबलू भाऊ साठे व सर्व हिंदू मुस्लिम मित्र मित्रमंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रमुख सदस्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व हातगाडी संघटनेच्या वतीने येऊन इथं पुष्पगुच्छ हार अर्पण केलं आणि अभिवादन केलं आणि आपले सर्व जयंतीनिमित्त सर्व भक्तांना अण्णाभाऊ साठे जयंतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.